दिशा buldhana जिल्हा महिला बचत गट फेडरेशन आयोजित भव्य महिला उद्योजक व बचत गट प्रदर्शन.
सस्नेह निमंत्रण दिनांक चार, पाच आणि सहा ऑक्टोबर.
उद्घाटन समारंभ, महिलांचा स्नेहमिलन सोहळा.
उद्घाटक माननीय रोहिणीताई खडसे, प्रदेशाध्यक्ष, राष्ट्रवादी महिला काँग्रेस.
प्रमुख मार्गदर्शक माननीय सुषमाताई अंधारे, शिवसेना उपनेत्या.
अध्यक्ष माननीय हेमलताताई पाटील, राज्य प्रवक्ता तथा सरचिटणीस, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी.
शुक्रवार दिनांक चार ऑक्टोबर सकाळी अकरा वाजता.
स्थळ ए आर डी सिनेमॉल मागे, buldhana अर्बन रेसिडेन्सी समोर, मलकापूर रोड, buldhana.
विनीत जयश्री सुनील शेळके, संस्थापक अध्यक्ष, दिशा buldhana जिल्हा महिला बचत गट federation.
Sadhanashri plotting and construction Buldhana. Buldhana शहरात प्लॉट्स, लेआउट, घर, रो हाऊस, फ्लॅट आणि कॉम्प्लेक्स विक्रीसाठी उपलब्ध आहेत. बुकिंग सुरू आहेत. पोदार लेआउट, पोदार इंटरनॅशनल स्कूलजवळ, खामगाव रोड, buldhana. साधनाश्री नगर, खोंडेवाडी, हाजी मलंग दर्ग्याच्या मागे, Chikhli road, Buldhana. Jambharun layout, Mother Teresa nursing कॉलेजच्या मागे, Jambharun road, Buldhana. Shri Ramlalla Nagar, new Tomai English school road, अयोध्यानगरच्या उत्तरेला इथे बुकिंग सुरू आहेत. ऑफिस पत्ता आहे डॉक्टर लद्दड हॉस्पिटलजवळ, पार्लेवार बिल्डिंग समोर, buldhana. आणि संपर्क श्री गणेश सिंग जाधव सर सातगावकर, कार्यकारी संचालक. फोन नंबर त्र्याहत्तर पंच्याऐंशी सेहेचाळीस सहासष्ट सहासष्ट. Sadhanashri plotting and construction, Buldhana.
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे उद्या येणार जिल्ह्यात. खामगाव येथील वेद विद्यालयाच्या नवीन इमारतीच्या बांधकामाचा करणार शुभारंभ. राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे उद्या तीन ऑक्टोबरला जिल्ह्याच्या दौऱ्यावर येत असून त्यांचे सकाळी नऊ वाजता हेलिकॉप्टरने खामगाव येथे आगमन होणार आहे. त्यानंतर साडेनऊ वाजता ते खामगाव घाटपुरी येथील जय जगदंबा वेद विद्यालयाच्या नवीन वास्तूच्या बांधकाम शुभारंभ कार्यक्रमास उपस्थित राहणार आहेत व त्यानंतर सकाळी सव्वा दहा वाजता ते पुन्हा हेलिकॉप्टरने औरंगाबाद येथे पोहोचून तेथून विमानाने मुंबईकडे रवाना होणार आहेत.